बदलापूर पश्चिमेकडील प्रभाग क्रमांक 11 ब मधून शिवसेनेच्या रेश्मा राठोड या पहिल्यांदाच निवडणूक लढवून भरघोस मतांनी नगरसेवक म्हणून विजयी झाल्यात. मात्र निवडणूक जिंकल्यावर त्या या आनंदात तल्लीन न होता मतदारांनी दाखवलेला विश्वास सार्थ करण्यासाठी, त्यासोबतच त्यांच्यावर आलेल्या नवीन जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी त्या लगेचच आपल्या प्रभागात नागरिकांना कोणकोणत्या समस्या सतावतात या सोडवण्यासाठी कामाला लागल्या आहेत. थोडक्यात काय तर विजयी झाल्यावर त्यांनी कामाला केलेली सुरुवात म्हणजे पुढील मोठ्या कामासाठी एक पायरी आहे हे समजून घेऊन पुढे वाटचाल करत आहेत. आपला भारत न्यूजशी बोलताना नवनिर्वाचित नगरसेविका रेश्मा राठोड यांनी सांगितले की WamanMhatre यांची दूरदृष्टी माझ्यासाठी कामाला आली. या अगोदर ज्या पक्षामध्ये मी काम करत होते त्यांना त्याची पारख नव्हती म्हणून त्यांनी मला संधी दिली नाही. नगरसेवक पद मला दोन व्यक्तींच्यामुळे मिळाले. त्या दोन व्यक्ती कोण हे पाहण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा. उमेदवार असून देखील आपण इथल्या विद्यमान नगरसेवकांचा पराभव केलेला आहे, नेमकं काय सांगाल?
सर्वप्रथम तर सर्वांना नमस्कार. जी मला जी संधी दिलेली आहे नागरिकांनी, जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, त्याचे मी खरंच त्यांचे आभार मानेन की त्यांनी मला निवडून दिलेलं आहे आणि समाजसेवेला त्यांनी महत्व दिलेलं आहे. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, ती पारख बहुतेक त्यांच्यामध्ये नव्हती आणि वामनदादांमध्ये तो जो सखोल अभ्यास होता आणि त्यांनी जी पारख, त्यांची जी दूरदृष्टी होती ती तिथे कुठेतरी माझ्यासाठी कामी आली, कारण की त्यांनी तो विश्वास माझ्यावरती दाखवला. आणि ज्या पक्षामध्ये मी पहिले काम करत होती त्यांच्यामध्ये कदाचित ती पारख नसेल म्हणूनच त्यांनी मला ती संधी देण्याचं नाकारलं, एवढंच म्हणेन.
आपल्या या विजयाचं श्रेय आपण कोणाला द्याल?
सर्वप्रथम तर मी सांगितल्याप्रमाणे की WamanMhatre जे आपले शहर शाखा प्रमुख आहेत, त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला ते सर्वप्रथम तर त्यांनाच श्रेय देईन. आणि त्यानंतर माझे पती deepakrathod, त्यांनी जे एवढ्या 15 वर्षामध्ये जे समाजसेवा केली, त्यांनी जी मेहनत केली, त्या मेहनतीचं फळ त्यांना लोकांनी, जनतेने त्यांना दिलं. त्याच्यामुळे हे दोन जे व्यक्ती आहेत ते माझ्या या सगळ्या माझा जो आज जे नगरसेवक म्हणून मी जे पद निभावणार आहे किंवा मी काम करणार आहे वॉर्डात, तर या दोन व्यक्तींमुळेच मी हे सगळं करू शकणार आहे. यांची खंबीर मला पाठिंबा आहे म्हणून मी पुढे वाटचाल माझी करणार. हो, नक्कीच. कारण की नगरसेवक म्हणजे लोकांनी त्याच्यासाठी निवडून दिलेलं आहे. आता मागचे 10 वर्ष तर निवडणुका नव्हत्या आणि इथे नगरसेवकही कार्यरत नव्हते, मग त्याच्यामुळे कोणताही विलंब न करता मी माझ्या कामाला वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये फिरायला किंवा साफसफाई या सगळ्या गोष्टी, लोकांच्या काय अडचणी आहेत त्याच्यासाठी मी सुरुवात केलेली आहे.
मतदारांना एवढंच आवाहन करेन की तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, म्हणजे कुठेतरी समाजसेवा काय म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणारी जी व्यक्ती असते, जसं आपण म्हणतो की पैसाला महत्व असतं निवडणुका म्हटल्या की, पण लोकांनी आम्हाला सर्वसामान्यांमधल्या जनतेमधून आम्हाला निवडून दिलेलं आहे. मतदारांना एवढंच आवाहन करेन की मी नक्कीच तुम्ही जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासावरती मी उभी राहीन आणि तुम्हाला तुमच्या ज्या अडचणी असतील ते सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.